नमस्कार मित्रांनो, शिक्षण सप्ताह 2024. तर मित्रांनो, संपूर्ण राज्यातील शाळांमध्ये शिक्षण सप्ताह 2024 हा दिनांक 22 जुलै ते 28 जुलै दरम्यान राबवण्यात आला. आज 28 जुलै 2024 त्या सप्ताहाचा शेवटचा दिवस आहे आणि आज विद्यांजली आणि स्नेहभोजन हा उपक्रम आपण घेतलेला आहे आणि त्या उपक्रमाची किंवा त्या शिक्षण सप्ताहाची आज सांगता झालेली आहे. तर मित्रांनो, शिक्षण सप्ताह 2024 अंतर्गत आपण आपल्या चॅनलवर सुरुवातीपासून प्रत्येक विषयाचे, प्रत्येक थीमचे व्हिडिओ बघितलेले आहे आणि त्याच्या माध्यमातून आपल्या चॅनलवर जवळपास 1500 नवीन मेंबर सुद्धा जोडलेले आहे. तर त्या सर्वांचं अभिनंदन आणि आभार. तर मित्रांनो, शिक्षण सप्ताह 2024 या अंतर्गत जो शेवटचा आज दिवस झालेला आहे 28 जुलै 2024, आज आपण स्नेहभोजन वगैरे दिलेलं असेल शाळांमध्ये आणि आता आपल्याला शाळा स्तरावर जो अहवाल ठेवायचा आहे तर तो अहवाल कोणत्या प्रपत्रात ठेवायचा याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. शिक्षण सप्ताह या सिरीजमधील हा शेवटचा व्हिडिओ असणार आहे आणि अतिशय महत्त्वाचा असणार आहे. तर नमस्कार, मी राज मेश्राम, मराठीशाळा.कॉम या युट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, शिक्षण सप्ताह उपक्रम दिनांक 22 जुलै ते 28 जुलै 2024 दरम्यान आपण साजरा केलेला आहे. तर या उपक्रमाचा, संपूर्ण उपक्रमाचा जो अहवाल आहे तो कोणत्या प्रपत्रात ठेवायचा, कसा ठेवायचा याची संपूर्ण सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ होणार आहे, त्यामुळे व्हिडिओला स्किप न करता पूर्ण बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक व शेअर करा. चला तर मग सुरू करूया.
तर मित्रांनो, शिक्षण सप्ताह उपक्रम 2024 हा जो उपक्रम पूर्ण झालेला आहे, आज शेवटचा दिवस होता, तर त्याचा आपणाला अहवाल एका प्रपत्रामध्ये शाळा स्तरावर ठेवावा लागणार आहे किंवा वरिष्ठ स्तरावर सुद्धा आपणाला सादर करावा लागणार आहे. तर तो आपण जो अहवाल असणार आहे त्याचं प्रपत्र कशा पद्धतीचं असायला पाहिजे किंवा आम्ही कशा पद्धतीने ठेवतो ते मी आपल्यासोबत या व्हिडिओच्या माध्यमातून शेअर करणार आहे. तर बघा, शिक्षण सप्ताह 2024 दिनांक 22/7/2024 प्रत्येक दिवसाचा मित्रांनो एक स्वतंत्र अहवाल याचा असणार आहे आणि तो अशा पद्धतीचा साहित्य निर्मिती दिवस उपक्रमापूर्वीची स्थिती. तर बघा, हा जो आपला पहिला दिवस होता TLM day त्याबाबतचा असणार आहे. तर विभागाचे नाव इथे येणार आहे, विवरण संपूर्ण आपण इथे दिलेलं आहे. जसं विवरण असणार आहे शैक्षणिक साहित्य निर्मिती करणाऱ्या शाळांची संख्या, एकूण विद्यार्थी संख्या आणि एकूण शिक्षक संख्या. तर इथे ती संख्या येणार आहे आणि जिओटॅग केलेले फोटो संख्या, इथे जे काही आपण फोटो घेणार आहोत त्याची संख्या आपल्याला इथे लिहून ठेवायची आहे. तर मित्रांनो, हा जो अहवाल आहे आपल्याला वरिष्ठ स्तरावर सुद्धा सादर करायचं काम पडलं तर आपल्याकडे हे संकलन असणार आहे त्याचं, तर त्यासाठी आपल्याला खूप महत्त्वाचा असणार आहे हा. तर बघा, पहिला जो दिवस होता अ आणि ब या दोन पार्टमध्ये आपण डिवाईड केलेला आहे. तर बघा, दुसरा जो आहे ब पार्ट, तिथे शैक्षणिक साहित्य निर्मिती दिवसाच्या उपक्रमाची स्थिती दिनांक 22/7/2024ची स्थिती. तर इथे बघा, विभागाचे नाव आपण लिहून घेणार आहोत. इथे विवरण, शैक्षणिक साहित्य निर्मिती करणाऱ्या शाळांची संख्या, इथे संख्या लिहायची फक्त, आपण आपल्या शाळेवर एकच संख्या येणार आहे. इथे एकूण विद्यार्थी संख्या, एकूण शिक्षक संख्या आणि शैक्षणिक साहित्य जत्रा आयोजित शाळांची संख्या, शैक्षणिक साहित्य निर्मिती आयोजित केलेल्या कार्यशाळांची संख्या.
तर अशा पद्धतीने आपल्याला संख्या लिहून घ्यायची आहे. जिथे शाळांची संख्या आलेली आहे तिथे आपण एकच लिहिणार आहोत आणि बाकीचं जे काही असेल ते, आणि जिओटॅग केलेले फोटोची संख्या. तर फोटोची संख्यासुद्धा आपल्याला लिहून ठेवायची आहे. भविष्यामध्ये जर मित्रांनो आपल्याला जर याची माहिती मागितली तर आपणाकडे हे प्रपत्र असणार आहे आणि आपल्याला द्यायला खूप सोपं होणार आहे ते. तर बघा, त्यानंतर जो दिवस दुसरा होता, दिनांक शिक्षण सप्ताह 2024 दिनांक 23/7/2024 पायाभूत साक्षरता व संख्याज्ञान होतं त्या दिवशीचा विषय. तर बघा इथे विभागाचे नाव, विवरण बघा, पायाभूत साक्षरता व संख्याज्ञानकरिता राबवलेल्या उपक्रमाची संख्या, इथे उपक्रमाची संख्या आपल्याला टाकून घ्यायची, संख्या, सहभाग आणि फोटोंची संख्या इथे टाकायची अपलोड केलेल्या. तर बघा जसं उपक्रम जे होते उदाहरणार्थ कार्यशाळा, सेमिनार, गटचर्चा वगैरे. त्यानंतर पायाभूत साक्षरता व संख्याज्ञानकरिता उपक्रम राबवलेल्या शाळांची संख्या, एकूण सहभागी विद्यार्थी संख्या, एकूण सहभागी शिक्षक संख्या, एकूण सहभागी सामाजिक शाळा समिती सदस्य व गावकरी सदस्यांची संख्या, जनजागृतीकरिता केलेल्या उपक्रमाची संख्या. तर इथे संपूर्ण संख्या लिहून ठेवायची आहे आणि आपल्याला ते फोटोची संख्या वगैरे इथे लिहून ठेवायची आहे. तर हा असणार आहे दिनांक 23/7/2024चा पायाभूत साक्षरता जो विषय होता आपला त्याचा अहवाल असणार आहे हा. त्यानंतर शिक्षण सप्ताह 2024 दिनांक 24/7/2024 क्रीडा दिवस होता त्या दिवशी. तर त्या दिवशीचं बघा विभागाचे नाव, इथे आपण शाळेचं नाव लिहून घेऊ शकतो. त्यानंतर बघा विवरण, स्वदेशीय खेळ स्पर्धा आयोजित शाळा संख्या, स्वदेशीय खेळात सहभागी विद्यार्थी संख्या आणि आयोजित देशी खेळांची नावे. तर इथे आपल्याला ते टाकून घेता येणार आहे. अतिशय सोप्या पद्धतीने हे प्रपत्र आपल्या शाळेमध्ये आपल्याला ठेवता येणार आहे. त्यानंतर शिक्षण सप्ताह 2024 दिनांक 25/7/2024चा लोककला हा जो विषय होता त्या अंतर्गत असणार आहे. तर विवरण बघा, लोकसंगीत व लोककला कार्यक्रम आयोजित शाळा संख्या, इथे संख्या लिहून घ्यायची आहे. शाळेत लोककला सादर करणाऱ्या कलाकारांची संख्या, सहभागी विद्यार्थी संख्या, बोलक्या भिंती करणाऱ्या शाळांची संख्या, बोलक्या भिंती करणाऱ्या सहभागी विद्यार्थी संख्या आणि बोलक्या भिंती करणाऱ्यामध्ये सहभागी शिक्षक संख्या. तर हे संपूर्ण संख्या लिहून घ्यायची आहे आपल्याला. मुख्याध्यापक म्हणून खाली शिक्का आणि सही आपण करू शकता. त्यानंतर बघा शिक्षण सप्ताह 2024 दिनांक 26/7/2024 कौशल्य दिवस. तर मित्रांनो बघा 26चा जो विषय होता तो कौशल्य दिवस होता. तर विवरण बघा, शिक्षक शपथ घेणाऱ्या व सहभागी शाळांची संख्या, त्यानंतर अंदाजित किती विद्यार्थी कौशल्य शिक्षणाकरिता नोंदणी करू शकतात ते संख्या लिहायची आहे. कौशल्य दिवस कार्यक्रमात सहभागी विद्यार्थी व शिक्षक संख्या, कौशल्य दिवस कार्यक्रमात सहभागी शिक्षक संख्या. तर संपूर्ण संख्या इथे लिहून ठेवायची आहे. हे प्रपत्र जे आहे आपल्याला भविष्यामध्ये कामी पडणार आहे. तर बघा त्यानंतर शिक्षण सप्ताह 2024 दिनांक 27/7/2024 इको क्लब. तर त्या दिवशीचा विषय होता इको क्लब आणि त्या दिवशीचा संपूर्ण अहवाल आपण या माध्यमातून इथे तयार करणार आहोत. तर बघा वृक्षारोपण केलेल्या वृक्षांची संख्या, तर इथे संख्या लिहून घ्यायची आहे. त्यानंतर स्थापना केलेल्या इको क्लबची संख्या, सहभागी शाळा संख्या, सहभागी विद्यार्थी संख्या आणि सोशल मीडियावरील पोस्टची संख्या. तर इथे संपूर्ण हे माहिती आपण भरून ठेवणार आहोत आपल्या शाळेच्या रेकॉर्डला. त्यानंतर शेवटचा जो दिवस होता शिक्षण सप्ताह 2024 दिनांक 28/7/2024 म्हणजे आजचा दिवस, विद्यांजली पोर्टलवर नोंदणी वगैरे करायची होती आपणाला आणि आपणाला स्नेहभोजन वगैरे द्यायचं होतं.
तर बघा, विवरण, विद्यांजलीमध्ये नव्याने समाविष्ट झालेल्या शाळांची संख्या, CSRमध्ये नव्याने नोंदणी झालेल्या स्वयंसेवी संख्या इत्यादी, स्वयंसेवी व अन्य संस्था सहभागाकरिता करण्यात आलेल्या उपक्रमाची नावे, स्वयंसेवी व स्वयंसेवक व स्वयंसेवी संस्थांची नावे फलकावर नमूद करणाऱ्या शाळांची संख्या, त्यांचा स्वयंसेवक सहभाग अभियानाकरिता शाळा समिती सहभाग संख्या, विद्यांजली प्रणालीच्या प्रचार प्रसारकरिता आयोजित कार्यक्रमाची संख्या, विद्यांजली रेडिओ, सोशल मीडिया, अन्य माध्यमातून प्रचार केलेल्या साधनांची संख्या. तर ही संपूर्ण संख्या इथे लिहून घ्यायची आहे आपल्याला. तर अशा पद्धतीने मित्रांनो, या प्रपत्रामध्ये आपणाला जो आपण शिक्षण सप्ताह राबवलेला आहे 8 दिवसाचा, याचा संपूर्ण प्रत्येक दिवसाचे जे विषय होते, जे उपक्रम होते, त्याची संपूर्ण माहिती इथे येणार आहे आणि आपणाला आपल्या शाळेच्या रेकॉर्डमध्ये ठेवायला ते सोपं जाणार आहे. कारण भविष्यात जर ही माहिती आपल्याला विचारली किंवा ऑनलाईन करायचं झालं किंवा कोणत्याही कामाकरिता हे आपल्याला कामात येणार आहे. जसं मागच्या सत्रामध्ये मित्रांनो मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा हे जे अभियान राबवण्यात आलेलं होतं आणि त्या अंतर्गत आता त्याचा टप्पा क्रमांक 2 या सत्रामध्ये राबवण्यात येणार आहे. त्याचंसुद्धा पत्र आलेलं आहे आणि त्याचा व्हिडिओ आपण काही वेळापूर्वी जाणून घेतलेला आहे. तर तशाच पद्धतीचं पुढच्या वर्षी जर शिक्षण सप्ताह टप्पा 2 आलं तर आपणाकडे हे आपल्या शाळेचं रेकॉर्ड वगैरे असणार आहे आणि हे कामात येणार आहे. तर मित्रांनो, आमच्या शाळेमध्ये आम्ही अशा पद्धतीचं हे प्रपत्र अहवाल या शिक्षण सप्ताहाचा अशा पद्धतीने ठेवलेला आहे. आपण कशा पद्धतीने ठेवता मला कॉमेंट सेक्शनमध्ये सांगा आणि हा जर प्रपत्र आपल्याला पाहिजे असेल तर मला कॉमेंट्स करा, मी याची PDF link आपल्याला देणार आहे. तर मित्रांनो, अतिशय महत्त्वाची माहिती, महत्त्वाचा व्हिडिओ आपण जाणून घेतलेला आहे. अपेक्षा आहे आपल्याला माहिती समजलेली असेल, व्हिडिओ आवडलेला असेल. व्हिडिओ जर आवडलेला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या मराठीशाळा.कॉम या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया असाच एका नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.